छत्रपती संभाजी महाराज यांना अग्नी देणारे लोक, छत्रपती संभाजी महाराजांचे शरीराचे देहाचे तुकडे तुकडे ज्यांनी शिवले, अशा लोकांना त्या औरंगजेबाने काय केले? ज्यावेळी औरंग्यानं गोविंदाला पकडलं, त्यावेळी त्याचा औरंग्याच्या मनात भयंकर राग होता. त्याला वाटत होतं की यापुढं संभाजीला मानणारे पैदा होऊच नये, म्हणून औरंग्या भयंकर चिडून बोलला गोविंदावर. कारण त्याला असं वाटत होतं की जो मराठ्यांचा राजा होता त्या मराठ्यांच्या राजांवर कोणीही अंत्यसंस्कार करू नये, तर ते मांस गिधडांनी खावं. पण तसं काही घडलं नव्हतं. आज गोविंदानं असं काही कृत्य केलं होतं की ज्यामुळं त्या औरंग्याची मान खाली गेली होती. कालचा औरंगाचा हुकूम धुळीस मिळाला होता, ती दवंडीही धुळीस मिळाली होती. त्यातच एवढं मोठं साम्राज्य आणि एवढी अफाट सैन्यसेना सर्व त्याला हास्यास्पद वाटत होतं. तो दुखावला गेला होता. ज्याप्रमाणे औरंग्यानं गोविंदाला कैद केलं, त्याचप्रमाणे औरंग्याने जनाबाई आणि राधाईसह अनेक लोकांना कैद केलं होतं. डाल दो इसे काले घने अंधेरे में. इन लोगों को ऐसे तड़पना कि ये खुद अपने मृत्यु को याद करे, मगर मेरे आदेश के बिना इसे पानी तक नहीं देना. यह बात याद रहे, जो गुस्ताख इसे पानी देगा उसे भयानक मौत मिल जाएगी. यह बात सबको याद रहे. गोविंदा विचार करत होता संभाजी महाराजांचा. संभाजी महाराज या कालकोठडीत कसे राहिले असतील? आपल्यालाच एवढा त्रास होत आहे, कदाचित असाच त्रास माझ्या अन्नदात्यालाही झेलावा लागला असेल. हा औरंग्या म्हणजे जल्लाद माणूस की ज्याने माझ्या राजाचा कत्ल करावा. तसा औरंग्याही विचार करीत होता. या मराठ्यांना हरवण्याची स्वप्ने पाहत होता. असाच एक दिवस उजळला. बादशहाला वाटलं की आपण गोविंदाची भेट घ्यावी, त्याला विचारावं की या कटामध्ये आणखी कोण कोण सहभागी आहेत. कदाचित हे कार्य एकट्या गोविंदाचं होऊ शकत नाही, यात आणखी काही लोक सहभागी असू शकतात. या कृत्यात अख्ख्या गावाचाही सहभाग होता. कोणी कपडे शिवले होते तर कोणी लाकडं आणली होती, कोणी गोवऱ्या आणल्या होत्या तर कोणी धसकटं. त्यातच या अंत्यसंस्कारात अडचण जाऊ नये म्हणून दामाजीने तर चांगली तरणीताटं पोरं गोफणगुंडा घेऊन गावाच्या बाहेर उभे केले होते. दामाजी पाटलांनी प्रत्येक मुलांना असा आदेश दिला होता की औरंग्याचं सैनिक दिसलेच तर त्याच्यावर लगेच गोफणीनं असा वार करायचा की ती माणसं जागीच मरून पडतील. महाराजांच्या अग्नी संस्कारात व्यत्यय येता कामा नये यासाठी गावातील तरणी पोरं जागोजागी अंतरावर उभी होती. आता हळूहळू पहाट होऊ लागली होती.
अंत्यसंस्काराचा कार्यक्रम आटोपला होता, परंतु प्रेत लवकर जळलं नव्हतं. काही शरीराचा भाग अजून तसाच शिल्लक होता. यावर दामाजीनं गोरखनाथाला विचारतात, जर हे पेटतं शव विझवून त्याला जमिनीत पुरलं तर काही अंत्यसंस्कारात बाधा तर उत्पन्न होणार नाही ना? कारण पहाट होत आलेली आहे आणि मुघल सैनिकांना याची जर का चाहूल लागलीच तर आपलं काही खैर नाही. शेवटी नाथानं सांगितलं की असं काहीही होणार नाही, तुम्ही निश्चिंत असा. शेवटी एक ताबडतोब खड्डा खणण्यात आला आणि त्यात संभाजीराजांचा अर्धवट जळालेला मृतदेह त्या खड्ड्यामध्ये पुरण्यात आला. नाथानं सांगितलं की असं काहीच होणार नाही. त्याचं कारण म्हणजे आपण हे शरीर बेवारस सोडत नाही आहोत, तर त्याची यथोचित संस्कार केले आहेत. पुन्हा तो औरंग्या त्या अंधाऱ्या कालकोठडीकडं आला. तसं त्यानं गोविंदाला न्याहाळलं. तसा तो विचार करू लागला की ज्यावेळी संभाला जाळलं असेल ते काम काही एकट्याचं नाही, ते काम इतरही गावातील माणसाचं असावं. तसा तो त्याला म्हणाला, हे बघ गोंद्या, तुझ्या या कटात कोण कोण सहभागी आहेत सांग. गोविंदा काहीच बोलला नाही. तसा औरंग्या पुन्हा म्हणाला, हे पहा, तू जर मला खरोखर माहिती देशील तर मी तुला सोडून पण देईन आणि तुझे सर्व गुन्हे माफ करीन. गोविंदानं त्याच अंधाऱ्या खोलीतून त्या औरंग्याकडं एक कटाक्ष टाकला. तसा तो गप्प झाला. त्यानं चुप राहणं योग्य समजलं. तसा औरंग्या ओरडत होता, बता प्यार से हरामजादे, नहीं तो तेरी खाल उघाड देंगे. गोविंदानं त्याच्या कोणत्याच प्रश्नाला दुजोरा दिला नाही. तोच त्याला बरंच वैषम्य वाटलं. तेवढ्यातच त्यानं आपल्या शिपायाला आदेश दिला की या गोविंदाला चाबकाचे फटके मारा. गोविंदाच्या त्या कालकोठडीचं कुलूप उघडण्यात आलं. त्याच्या हातात व पायात बेड्या टाकण्यात आल्या. त्याला बाहेर काढण्यात आलं. त्याचबरोबर त्याला त्याच तटबंदीत एका खांबाला बांधण्यात आले. त्यातच त्याच्यावर एकामागून एक चाबकाचे फटके मारण्यात येऊ लागले. जे चाबकाचे फटके आजपर्यंत त्याने स्वतः संभाजीराजांच्या आदेशावरून इतरांना मारले होते, आज गोविंदाला ते सर्व आठवत होतं. तो चाबकाचा एक एक फटका जीवघेणा वाटत होता. अगदी असह्य होत होतं. त्यातच गोविंदाच्या शरीराची लाही लाही होत होती. परंतु तो निधड्या छातीचा वीर आज हे सर्व काही संभाजीराजांच्यासाठी आणि त्याच्या लेकरांसाठी सर्व काही झेलत होता. तसा औरंग्या म्हणाला, बोल साले जल्दी बोल, कोण कोण था वहां पर? आपल्या संभाजी राजालाही असेच मारले असेल का या औरंग्याने? गोविंदा विचार करू लागला. त्या बसणाऱ्या चाबकाच्या फटक्यामुळे त्याच्या शरीराचे लहुलुहान झाले. त्याच्या शरीरातून रक्त निघू लागले. तसा औरंग्या जवळ आला. त्याच्या दोन्ही गालावर जोरात चपटा मारू लागला.
तसे त्यानं दोन्ही गाल आपल्या हाताच्या चिमटीत पकडले आणि म्हणाला, गोंद्या, तुझे बताना ही होगा, तुझ्या या कटामध्ये कोण कोण सहभागी होता? गोविंदा काहीच बोलला नाही. ते पाहून त्या औरंग्याचं रक्त आणखीन उसळू लागलं. तो आणखीन वैतागला. याचं करू तरी काय असं त्याला वाटायला लागलं. तो औरंग्या आणखीन चिडून आपल्या सैन्यांना आदेश दिला, त्या गोविंदाला घेऊन जावा आणि पुन्हा कालकोठडीत टाका. त्याला आज अन्न देऊ नका, पाणीही देऊ नका. दुसरा दिवस उजाडला. गोविंदाच्या शरीरातून आग निघत होते. शिवाय पोटात अन्न नाही, पाणी नाही, यामुळे भुकेनं तो व्याकुळ होत होता. त्यानंतर पुन्हा औरंगजेब तिथे आला आणि त्याच्याकडे बघत म्हणाला, गोंद्या, तुझे बताना है, कौन कौन थे लोग वहाँ पर शामिल, कौन कौन थे, मुझे बता, जल्दी बता. त्यावर गोविंदानं त्याच्याकडे एक कटाक्ष टाकला. तसा तो हसला व म्हणाला, औरंग्या, तू मले मारूच शकत नाही. माहिती आहे, मी जर मेलं तर तू बी मरशील तडपून तडपून. हा राज जो आहे ना तो राजच राहणार. जर हा राज तुले मालूम झाला तर नाही तर तुले झोप बी येणार नाही रातीचं. तसा गोविंदा परत हसला व तिथून निघून गेला. काही केलं तरी गोविंदा मात्र तोंड उघडत नाही. हे पाहून औरंग्या आता रागाने लालबुंद होत होता. त्याला असे वाटत होते की हे अग्निसंस्कार करीत असताना जितके जण सामील होते ते सारे जण त्याच्यासमोर असावे आणि त्या साऱ्यांना शिक्षा करावी, कारण ज्यांनी आपली आज्ञा मोडली आहे त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे. आणखीन थोडा वेळ विचार करताच त्याला वाटलं की कदाचित गोविंदा त्याला आपला राज सांगेल, काही दिवसानं सांगेल, पण त्याचा जर अन्न पाण्याविना जीव जरी गेला तर हा राज राजच राहील कायमचा. त्यामुळं त्याला जिवंत राहणं भाग आहे. शेवटी उपाय नसल्यानं बादशहानं गोविंदाला काही दिवस का असेना जिवंत ठेवण्यासाठी शिपायाला बोलवून त्याला कालकोठडीमध्ये अन्नपाणी द्यायला सांगितले. आता सकाळ झाली होती. त्यातच पक्षी अन्न मिळवण्यासाठी दूर जंगलात रवाना झाले होते. तांबडं फुटलं होतं, त्याचबरोबर सूर्यही निघला होता. अशातच औरंग्याचा एक दूत गावात येऊन धडकला आणि म्हणाला, एक सरकारी आदेश आहे. बादशाह औरंगजेबाचं म्हणणं आहे की या संभाजीच्या अंत्यसंस्कारात कोण कोण हजर होतं त्यांनी स्वतःहून बादशाहकडे यावं आणि त्यांची माफी मागावी. बादशहासुद्धा खुल्या मनानं सर्वांना माफ करेल. बादशाह औरंगजेब त्या बादशहाबाबत सर्व गावालाच नाही तर पंचक्रोशीत सर्वांना माहीत होतं की त्याचा स्वभाव कसा आहे. तसं पाहता बादशहाचा तो आदेश जरी असला तरी आज सर्व गाव एक होतं. कोणी कोणाचं नाव उजगार केली नव्हती. या कोणीही बादशहाचा हेर नव्हता.
सर्वांनी एकत्र येऊन संभाजीराजांच्या अंत्यसंस्काराला मदत केली होती. त्यातच आता ते शिपाई येत, दोन गोष्टी बोलत आणि निघून जात, पण कोणीही त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती देत नव्हते व त्या कटाबाबत कोणीही त्यांना सांगत नव्हतं. त्या वडू गावच्या सर्व गावचा गोविंदा एक नेता ठरला होता की ज्यानं गुन्हा आपल्या अंगावर घेतला होता, ज्यानं आपल्या जीवाची पर्वा केली नव्हती. त्यातच माझा परिवाराशी उपाशी मरेल याची चिंताही त्यांनी केली नव्हती. फक्त एक विनंती दामाजी पाटलाजवळ त्यांनी केली होती, माझ्या मृत्यूपश्चात माझी पत्नी व माझा मुलाच्या लेकराबाळाचा सांभाळ करावा. आज संपूर्ण गावानंही त्या परिवाराला अंतर दिलं नाही. रोजच येणारे ते शिपाई, त्या शिपायांच्या येण्यानं गाव त्रासून गेलं होतं. त्यातच काही जण गावही सोडून गेले होते. त्यांना वाटत होतं की कदाचित बादशाला माहीत झाल्यास बादशहा आपल्याला सोडणार नाही. गोविंदा जिवंत होता. त्याला क्षणोक्षण आठवत होता. ती औरंग्याची माणसं त्या अंधाऱ्या कालकोठडीत येत, कधी तंबी देऊन जात तर कधी जोरजोरानं त्याच्यावर हसत, कधी ती माणसे अंगावर तलवारीच्या जखमा करीत तर कधी तलवारीनं मुंडकं छाटण्याची धमकी देत. एक एक दिवस गोविंदासाठी कठीण जात होता. त्याला काय करावं आणि काय नाही असं होऊन जात होतं, पण उपाय नव्हता. गोविंदा असा व्यक्ती होता की ज्यानं संभाजीराजांच्या प्रेताला अग्नी तर दिली होती, त्या गोष्टीला त्यानं आपलं भाग्य समजलं होता. एरवी कुण्या महाराजाला अग्नी देण्यासारखं पुण्याईचं काम एका अस्पृश्याला मिळणं हे भाग्याचंच आहे. कारण त्या गोविंदाला त्याच गावातील इतर समाजानं व्यवहार करताना तो व्यवहार दुरूनच केला होता. त्यांना पाणीही दुरूनच पाजलं होतं. जरी त्यानं संभाजी महाराजांच्या सैन्यात एका किल्लेदाराची भूमिका पार पाडली. गोविंदाने जनाबाई आणि गावातील इतर माणसांना सोबत घेऊन औरंग्याच्या धमकीची परवानगी न करता संभाजी महाराजांचे तुकडे गोळा केले होते. तसेच त्याला शिवून त्यांचा दाहसंस्कारही उरकवला होता. एवढंच नाही तर त्यानंच दुसऱ्या दिवशी महाराणी येसुबाईंना गडावर जाऊन त्याबद्दल सर्व काही हकीकत सांगितली होती. त्यामुळे की काय कोणत्या तरी आपल्याच हेराकडून ही माहिती औरंगजेबला माहीत होताच त्यानं गोविंदाला अटक केले. आज गोविंदा कालकोठडीत अखेरच्या घटका मोजत होता. निर्भीड न बोलक्या मनानं त्याला कोणत्याही कशाचाच पश्चाताप नव्हता. उलट त्याच्याच पराक्रमाचा त्याला अभिमान वाटत होता. उलट त्याच्याच पराक्रम आणि मौन वागण्याने औरंग्या दिवसेंदिवस परेशान होत होता. पण नंतर मात्र पुन्हा पुन्हा फितुरीमुळे संभाजीराजांच्या अग्निसंस्कारात उपस्थित असलेले सर्वजण पकडले गेले आणि त्या सर्वांना औरंग्यानं ठार मारले. शेवटी फितुरीमुळेच सर्व काही हळूहळू नष्ट होत गेलं. जर का आपल्या माणसांमध्ये कोणी फितुरी केली नसती तर आज आपला महाराष्ट्रच काय तर आपला भारतही कुठल्या कुठे असता. जय शिवाजी, जय भवानी, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.